बघा, रेखा व हेमा यांच्या भांडवलाचं गुणोत्तर दोनास तीन असून त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर आठास नऊ आहे, तर मुदतीचे गुणोत्तर किती सर? प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं लिहा गुणोत्तर रेखा आणि हेमा त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर आहे दोनास तीन. मुदतीचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. परत गणित म्हणते त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर आठास नऊ. नफ्याचं गुणोत्तर आहे आठास नऊ. लेकरांनो, भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर हा गुणाकार म्हणजेच नफ्याचं गुणोत्तर. लक्ष द्या, या दोन बाबीचा गुणाकार म्हणजे ही तिसरी बाब, अर्थात भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर बराबर नफ्याचं गुणोत्तर. म्हणून दोन छेद तीन हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा विचार करा. दोन छेद तीन कडे येतानी हा आठ छेद नऊ अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो सर. म्हणजे कसा, तर छेदस्थानी असलेले नऊ अंशस्थानी, अंशस्थानी असलेले आठ छेदस्थानी, बे एक बे, बे चूक आठ आणि तीन एक तीन, तीन तिरी नऊ. म्हणजे इथं अंशामध्ये आता एक गुणिला तीन, छेदामध्ये एक गुणिला चार, अर्थात तीन एक तीन आणि चार एक चार. त्यांच्या मुदतीचं गुणोत्तर असणार तीनास चार. लक्षात घ्या, त्यांच्या मुदतीचं गुणोत्तर किती सर? तीनास चार. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, भांडवलाचं गुणोत्तर, मुदतीचं गुणोत्तर, नफ्याचं गुणोत्तर, एकंदरीत गुणोत्तर प्रमाण तसेच भागीदारी ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.